आल्यात ना प्रणिता? हे बघा बऱ्याच आल्यात. हे बघा कोलंबी 100% आहे ना. हे बघा कोलवे बघा, बऱ्याच आल्या कोलवे. बघा साईज पण बघा कोलव्यांची कसली आहे मोठी. हा बघा जिथं मोठा आहे, पण त्याला आपण टाकून देऊ कारण आपल्याकडे जागा नाही ठेवायला.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज खूप पाऊस पडत आहे आणि आम्ही पावसात आलो आहे ते म्हणजे एंडीला. मागच्या दोन व्हिडिओ गेल्या, त्याच्यात खूप कोलब्या भेटल्या, आता पण खूपच भेटेल कोलब्या. तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज भयानक लोकेशन, आपली नेहमीप्रमाणे तीच लोकेशन तल्यावरची, तिथंच आपण आलेलो आहेत आणि आज कोलबीचं काम 25 करणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता पहा मित्रांनो, खूप मजा येणार आहे.
मित्रांनो बघू शकता आपण केलेली सुरुवात. आज पुन्हा एकदा आलो आपण एंडीला. पाऊस खूप आहे मित्रांनो, पाणी बघू शकता तुम्ही सगळीकडे, सगळं भरलेलं आहे पाण्याने. तरी पण आपण आलोय, बघूया काय मिळते आपल्याला. आपण येंड घरूनच बांधून आणलेली.
लगेच तसाच तुझा फास्ट फिरायला पाहिजे तुला. ते पाहायला लागतं कोलबी. बघ तो तुझ्यावर आहे, तुझ्यावर आहे. तरी काढ काय फास्ट.
पहिला झोला आपला, बघूया काय येते आपल्याला. छोटासाच आहे झोला. उकवलाय झोला, वर केलाय, बघूया आहे काय.
प्रणिता काय येईल काय?
आहे तुझ्या हाताची कोलबी आहे.
कोलबे येतील मित्रांनो, बघूया किती.
आणि पाणी भरपूर भरलेलं
आपला झोला छोटाच आहे आणि पाणी बघू शकता किती भरलेलं आहे सगळीकडे. एकदम छोटासा झोला होता. किती कोलबे आल्यात बघूया त्याच्यात आपले.
बऱ्यापैकी आले.
कोलबे आल्यात बघा मित्रांनो. झोला एकदम छोटा होता. हे बघा कोलबे,
जवळ करा. मस्त आलं ना.
आणि कोलबीची साईज बघा कसली आहे मोठी.
हे तिथं पण होतं आले आले. आका घ्या ताडा ताडा येणारच.
आल्यात, बऱ्याच आल्यात कोलबे. परत झोल्याला केले सुरुवात. इथे पण छोटीच जागा आहे, छोटाच झोला होईल. बघूया कोलब्या काय येतात आपल्याला. पायाला दगड लागतात खूप.
ठीक ठीक ये
उचलला, बघूया काय मिळतं याच्यात.
कोलबी आहे. ते
कोलबी दिसली, आलेली कोलबी.
त्या तरुण जणाला मजा वाटते म्हणजे काय माहिती, घाण नाही पान नाही काय नाही. तिथे एक याच्या नुसतं साईडला शेवाली येते.
कोलबी आल्यात, आहेत 5-6, मोठे साईजच्याच आहेत पण.
बरे आले हो.
हे बघा
मस्त आले. इकडे टाक, इकडे उडतो. आका घे, आका घे. टाइमपास नाही.
मोठ्या साईजच्याच आहेत.
आका घे, वरती घे.
नको घेतो लगेच.
तर आपण बोलताना
चला आता पुढे पुढे जाऊ आपण. एक तला आहे, त्या तल्यामध्ये जाऊ, तिथे मिळतील कोलबी आपल्याला. पाणी बघू शकता मित्रांनो किती आहे तो. खूप गार आहे मित्रांनो पाणी.
इथून सुरुवात केली मित्रांनो आपण झोला घ्यायची. इथून सुरुवात केली, आता डायरेक्ट त्या साईडला जाऊ. पूर्ण एवढा एवढा अंतर कव्हर करू आपण. चला त्या साईडला भेटू. पूर्ण दाखव इकडे, इकडे दाखव जिताडा.
तडा
हा बघा जिताडाचा पिल्लू बघा, मोठा आहे पण त्याला आपण टाकून देऊ कारण आपल्याकडे जागा नाही ठेवायला. इथेच टाकू त्याला.
मरल. ठेव पिशवी ठेव, माझं राहता पिशवी ठेव, चलन टाकलं रे.
या झोल्याला चांगले आलेत कोलबे आपल्याला, मोठे आहेत आणि चांगले आलेले आहेत.
उडवते उडवते उडवते.
हे बघा दिसतात ना, हे बघा कोलबे बघा, बऱ्याच आले कोलबे.
नाही मारे आले.
हे बघा साईज पण बघा कोलब्यांची कसली आहे मोठी.
अरे
पण तू एक आपण जाऊन
झोला आलाय जवळ घेऊन. तिकडून आलो मित्रांनो, ते बघा तिकडे बघू शकता तुम्ही पाण्याची या तेवढ्या लांबून इकडे आलो आपण. बराच अंतर गेला आहे आणि कोलंबी पण येणार 100%. आल्यात ना प्रणिता?
मला
हे बघा बऱ्याच आल्यात, हे बघा.
मस्त आले ना मला. जा
चला वर गोला करू.
हो जातो.
हे बघा साईज बघा मित्रांनो कोलंबीची, हे बघा,
ना पहिल्या
वाढ घेतली ना पुराशी वाढली.
तिकडे बघ.
हे बघा. चला मी या गोला करून घेतो, तोपर्यंत हे दुसरा झोला सुरुवात करतील. इकडून इकडून आता परत तिकडे जातील रिटर्न. केलावर बघूया काय मिळते आपल्याला.
त्यांचा काम आहे पकडणं आणि आपला काम आहे ते गोला करून आपल्या पिशवीत ठेवणं. आणि चांगले आलेले आहेत कोलबे बघा,
कसे आलेलं आहे.
कोलबे बघ चांगले, साईज पण बघा कसले मोठे मोठे.
हा काय पापलेट का काय आहे? हा काय आहे?
काय आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी आहेत मित्रांनो. पुराच्या पाण्यात पाणी सगळीकडे झालेलं आहे म्हणून. हा बघा होया बघा.
होय बाबा, बरेच दिवसांनी दिसलेलं आहे.
याला सोड, बारका आहे रे तुला, मोठा होईल तो.
लहान्यांच्या टायमाला भेटलं बघ.
चला आता आपण गोला करू.
इथे बोळण तिकडे चाललं तिथं.
हे बघा
हा.
आताच्या झोल्याला एवढे आलेत कोलंबी. चला गोला करून ठेवू.
तो इथे आहे ना, तिथं होतं ना, इथं इथे ना तुझ्या.
साईज पण बघा त्यांची कसली आहे, किंग साईज. चल वरती. पाण्यावर उडत होत्या कोलंब्या, बघूया आपल्या एंडमध्ये किती येतात त्या. झिली कोलंबी पाण्यावर बऱ्याच उडतात आहे बघा मित्र. हे बघा, ते बघा, दिसत असतील तुम्हाला. हे बघा झिली कोलंबी, ते बघा, ते बघा एंडीमध्ये बघा किती उडतात.
सारखे काय उंच काय
सगळी सफेद कोलंबी आहे, पातळ सालाची.
सफेद आहे ती उडणार आहे. बोलता कोण नाही
बोलतो पण माझ्या पायाला
भाऊ धरून ठेव मधला
ती मोठी कोलंबी बघितलीत ना, ती अशी उडत नाही पाण्यावर.
सफेद बोललो
ही दुसरी कोलंबी आहे, ती पाण्यावर उडते, पाण्यावरच पोहत असते.
भाऊ पोरं पाहिलं कारपाला उडली इथून. इकडे नाही.
छोटी मोठी साईजच्या सगळे आलेत मिक्स कोलंब्या, बऱ्याच असतील याच्यात. आणि बोईस मासा पण आलाय बघा. सफेद कोलंबी, सगळी सफेद कोलंबी आली हे बघा.
बापा.
काका घेतो थांबा.
सगळी झिली कोलंबी. झिली कोळंबी नाही बोलता येणार, ही सफेद कोळंबी आहे.
ती बाबा नको तो टाकतो त्याच्यावर ठेव. सफेद आहे ना कोलबी ती. ती त्यात ते टाक.
चला आपण गोळा करून घ्या. बघा सफेद कोळंबी आता मला दाखवतो. नाही बघा कोलंबी 100% येणार. हे बघा बोललो का कोलंबी 100% येणार. साईज पण बघा मोठ्या साईजच्या साईज सगळे बघा. बघा कसले आहे बघा. चला वर घेऊन जाऊ आणि गोळा करू आपण ते.
मधून मधून.
हे बघा मित्रांनो आपण घरी आलेलो आहोत आणि आता आपण बघूया आपल्याला किती कोलब्या मिळतात, किती कोलब्या भेटल्यात त्या. दाखव बाण्यात उतून. 2-1 किलो असतील ना बाण्याला? हे बघा मित्रांनो किती भेटल्यात त्या, आरामात 2 किलो. आणि कोलबीची साईज पण बघा किती मोठे आहेत. हे बघा मस्त भेटल्या कोलंब्या. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.